झी चोवीस तासच्या इम्पॅक्टची. Bhandara जिल्ह्याच्या सालेबर्डी पुनर्वसन शाळेला आता Poshan Aahar मिळणार आहे. या शाळेतील विद्यार्थी पोषण आहारापासून वंचित होते. ही बातमी झी चोवीस तासनं दाखवली, त्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. शासनानं Bhandara जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून याबाबत अहवाल मागवला. गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमुळे हे गाव बाधित झालं, त्यांचं स्थलांतर करण्यात आलं. इथल्या चाळीस मुलांसाठी शाळा बांधली, मात्र या शाळेला अद्यापही शासन मान्यता मिळाली नाही. शासनानं शाळेत शिक्षक म्हणून एका उच्चशिक्षित महिलेची निवड केली. आता एकच शिक्षक पहिली ते चौथीच्या वर्गातील चाळीस मुलांना शिकवतोय, त्यामुळे मुलांच्या अभ्यासावर सुद्धा परिणाम होत होता. त्यातच पोषण आहारही मिळत नव्हता. झी चोवीस तासनं या प्रश्नाला वाचा फोडली होती. बातमी दाखवताच प्रशासनाला जाग आली आणि आता प्रशासनानं शिक्षण विभागाकडून या संदर्भात अहवाल मागवलाय.
अ, शासनानं सर आम्हाला त्या संदर्भानं त्या शाळेच्या बाबतीत अ, अहवाल मागितलेला आहे. अ, तो सविस्तर अहवाल आम्ही यापूर्वी शासनास पाठवला होता. आता परत आम्ही शासनास पाठवणार आहोत आणि अ, त्या शाळेला शासनाकडून मान्यता मिळताच अ, मग त्यांना नियमानुसार आपल्याला संच मान्यतेनुसार शिक्षक आणि इतर लाभ आपल्याला देता येतील.
Zee चोवीस तास.